बातमी कोकण रेल्वेतल्या गोरखधंद्याची. बॅरिस्टर नाथ पै यांनी कोकण रेल्वेचं स्वप्न पाहिलं आणि प्राध्यापक मधु दंडवते, जॉर्ज फर्नांडिस यांनी ते प्रत्यक्षात आणलं. डोंगरदऱ्या ओलांडत कोकण रेल्वे कोकणातून धावतेय, पण कोकणातून धावते म्हणून कोकण रेल्वे म्हणायचं का असं उद्वेगानं म्हणण्याची वेळ कोकणवासियांवर आली आहे. लांब पल्ल्यांच्या गाड्यांना कोकणात थांबे नाहीतच, पण रितसर मार्गाने जाऊन या गाड्यांची तिकीट सुद्धा मिळत नाहीत आणि याचाच फायदा उचललाय तिकीट दलालांनी. मुंबईच्या रेल्वे स्थानकात राजरोसपणे हा तिकिटांचा गोरखधंदा सुरू आहे. हमारा सेटिंग है असं आत्मविश्वासपूर्वक उत्तर हे दलाल देत आहेत. काय आहे हा प्रकार, कसा चालतो हा गोरखधंदा, पाहूया आमचे रिपोर्टर साईनाथ गावकर यांनी आपल्या मित्रांच्या सहकार्याने केलेला हा पोलखोल रिपोर्ट. कोकण रेल्वे सुरू झाली ती कोकणी माणसाचा प्रवास सुखकर करण्यासाठी, पण या कोकण रेल्वेला ग्रासलंय तिकीट दलालांनी. हा प्रकार काय आहे हे जाणून घेण्यासाठी कोकण नाऊची टीम पोचली मुंबईच्या छत्रपती शिवाजी टर्मिनसवर. वार सोमवार, वेळ रात्रीचे नऊ वाजलेत. वेगवेगळ्या ठिकाणी जाण्यासाठी तिकीटं काढायला रांगा लागल्यात. दहा वाजून दोन मिनिटांनी सुटणाऱ्या मेंगलोर एक्सप्रेसचं तिकीट हवंय. गाडीला तर तोबा गर्दी. अशा वेळी एक दलाल पुढे सरसावला. पुढे काय घडलं पहा कोकण नाऊची पोलखोल.
या तो कोई एडजस्ट करना पड़ेगा.
बर्ड बोलिए, स्लीपर रिजर्वेशन आज
कितना है अंकल?
रिजर्वेशन चाहिए कि जनरल चाहिए?
जाने वाला बर्थ बोलो रिजर्वेशन.
रिजर्वेशन चाहिए.
रिजर्वेशन चाहिए आपको, साहब से बात कर.
कौन सी गाड़ी है?
मैंगलोर मैंगलोर
मैंगलोर में मिलेगा, रत्नागिरी टू मैंगलोर में. कहाँ जाएगा? मैंगलोर जाएगा या मडगांव?
नहीं, कणकवली जाएगा.
नहीं, कुछ नहीं है, जाओ उधर.
मैं रत्नागिरी तक कितना पड़ेगा?
रत्नागिरी के आगे मिलेगा एक घंटे का रिजर्वेशन. यहाँ से नहीं चलेगा एक घंटे का.
वो कितना कितना पड़ेगा लेकिन उसका? चलेगा ना? अभी क्या है, वो खड़ा रह के जाएंगे तो.
चालू टिकट ले, जल्दी जा, बैठ जा.
हाँ भाई, आओ जाना तो बन बन जनरल निकाल दूँ? कितना टिकट चाहिए? हाँ, जनरल निकालता हूँ, एक मिनट में निकाल देता हूँ.
बीस बीस रुपया लेगा दे दो.
यहाँ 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 से सीट बन के ये गाड़ी बन के जाती है यहाँ पर. जल्दी जाओगे तो सीट मिलेगा आपको. ये बम्बई लास्ट स्टॉप है, यहाँ से गाड़ी बन के जाती है, यहीं झूलती है, यहीं रहती है गाड़ी.
हाँ,
यहाँ जल्दी जाओगे टिकट लेके.
भाई, हावड़ा जाने वाला कोई है?
हाँ हाँ, हावड़ा वाला नहीं है कोई.
नहीं पता.
क्या टिकट कब लिया है? आ गई गाड़ी?
नहीं, अभी नहीं छूटा इसलिए.
टिकट कितना घंटा पहले लिया था? कब लिया था टाइम बता.
हाँ,
टिकट कब लिया था टाइम बता.
ये देखो ना कितना बजे है.
मेरे को आँख से कम दिखता, तू बता ना.
डेढ़ बजे, डेढ़ बजे.
डेढ़ बजे नहीं होगा आपस से. वो क्या लिखा है, अनारक्षित टिकटों को जारी करने के तीन घंटे के बाद रद्दीकरण नहीं होगा. वो तीन घंटा से ज़्यादा हो गया टिकट, ये रद्दीकरण नहीं होगा.
अंकल
और जिसको कोई हावड़ा जाने वाला उसको दोगे तो चला जाएगा, कोई हावड़ा वाले है तो उसको ले दो.
माझ्या मागे राहा. इथं इथं राहा, इथं राहा, इथं राहा. इथून दिसतं का मला? इथं राहा अंकल.
एक मिनट इधर आ, इधर
अंकल वीस रुपये
तेरा ना टिकट रद्दीकरण नहीं होगा, और अरे जारी करने के तीन घंटे के बाद रद्दीकरण नहीं होगा।
असंच राहू, मागणं दिसता का मला शूट करता, असं शेजारी राहू, शेजारी राहू असं माझ्याकडे.
जास्त जायचं नाही.
अंकल
आठ घंटा हो गया, अब क्या करें? हाँ, कोई हावड़ा वाला है तो ले लो, जा सकते हो
अंकल
वरच्या खिशात ठेवलं तर परफेक्ट आहे.
भाई। मैं यहाँ के एजेंट हूँ।
ए तुम्ही बोला ना जरा, तुम्ही बोला ना.
मैं हाँ, मैंगलोर का गाड़ी है वो तो हावड़ा कहाँ होगा?
बेंगलोरसाठी पाहिजे, बेंगलोर गाडीसाठी.
हाँ नहीं बेंगलोर, हम हम चार जन जा रहे हैं, चार जन जा रहे हैं, चार जन का टिकट निकालना है,
हावड़ा नहीं, मैंगलोर.
चार, आपका चार टिकट है
एजंट आहे.
चार टिकट है
तो चार आपस करना है,
किती द्यायचे?
निकालना है, जनरल निकालना है.
करना निकालना तो हम निकाल देंगे, हम निकाल देंगे ना, हम निकाल देंगे,
चार चार
लेकिन इतने रांग में आपको कैसे टिकट मिलेगा?
हम निकाल एक मिनट में।
कसं
हमारा सेटिंग है, हमारा सेटिंग है, हमारा सेटिंग है।
कसं कसं
सेटिंग है,
कुठे सेटिंग?
सेटिंग है
आतमध्ये
नहीं इधर नहीं उधर।
लेकिन लेंगे ना वो इधर का टिकट मिलेगा ना, ऐसा नहीं मिलेगा ना कुछ ऐसा गलत वैसा कुछ नहीं मिलेगा ना.
कहाँ पे? किस नहीं हो जाएगा ना, लेकिन लेकिन पैसा देंगे तो हो जाएगा ना, पैसे देंगे तो हो जाएगा ना, हम आ सकते हैं
लाइन लगाया ना.
एजंट,
कितना कितना एक्स्ट्रा लगेगा?
ना आपके साथ.
तुम्ही एजंट आहात?
अरे एजेंट कहाँ भाई, आप टिकट लो ना.
वैसा नहीं, कि, कितना कितना एक्स्ट्रा लगेगा, कितना एक्स्ट्रा लगेगा?
कहाँ कितना टिकट है आपका?
चार जन, एक दोन तीन और चार,
चार टिकट है, चार चार टिकट है.
मंगलोर का.
बेंगलोर का.
यहाँ से मंगलोर, मंगलोर गाड़ी मंगलोर तक है ना.
हाँ मंगलोर तक चलेगा.
चलो कम ले लेंगे.
बोलो ना, बोलो तो कितना चलेगा वो?
कितना होगा
लेकिन कन्फर्म मिलेगा ना?
रिजर्वेशन चाहिए
हाँ, रिजर्वेशन.
बेंगलोर तक? कितना होगा बोलो? चलो खड़ा रह के कहाँ पे जाएंगे यार
आपका? रिजर्वेशन का बहुत चार्ज पड़ जाएगा भैया, दो दो सौ रुपये एक्स्ट्रा लगेगा.
रिजर्वेशन का?
हाँ,
दो सौ रिजर्वेशन का. और टिकट कितना उधर का?
मतलब आठ सौ रुपये एक्स्ट्रा लगेगा. और जो टिकट का चार्ज होगा टिकट में लिखा आएगा. हाँ, बहुत गाड़ी बहुत टाइट जा रही है, बता रहा हूँ.
उसके ऊपर टिकट के चार्ज के ऊपर दो सौ रुपया.
हाँ, बहुत, हाँ कंफर्म मिलेगा, सोर्स लगा के बनाना पड़ रहा है.
कंफर्म टिकट मिलेगा.
रेल्वे तिकिटांच्या रकमेपेक्षा दोनशे रुपये अधिक दिले की कन्फर्म तिकीट मिळतं कोकणात जाण्यासाठी, आणि जनरल तिकीट हवंय तर फक्त वीस रुपये प्रत्येक तिकिटामागे द्यायचं, झालं तुमचं काम. मग कशाला तुम्ही रांगेत उभे राहताय? हे दलाल तुमची गरज भागवतायत, कारण ते म्हणतायत हमारा सेटिंग आहे. हे पोलखोल ऑपरेशन झाल्यानंतर त्या ठिकाणी ड्युटीवर असलेल्या आर पी एफच्या अधिकाऱ्याची भेट आमच्या प्रतिनिधीनं घेतली. त्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी दलालांनी उच्छाद मांडल्याचं सांगितलं, पण त्यांनी सुरुवातीला कॅमेरा बंद करण्याची मागणी लावून धरली. कॅमेरासमोर बोलायला त्यांनी नकार दिला.
क्या कर रहा है भाई?
एक मिनिट थांबा ना.
व्हिडिओ निकालतोय, व्हिडिओ काढतोय.
शूट करू शकतो. आम्हाला काय म्हणायचं?
नहीं, एक एक मिनट रुक। हाँ ठीक है, ठीक है, बोलो ना, क्या बात है?
नमस्कार. आतमध्ये काही एजंटांचा सुळसुळाट आहे कोकणात जाणाऱ्या गाड्यांच्या बाबतीत.
एक मिनट यार, क्यों शूट कर रहा है?
नाही, राहून दे ना, कॅमेरामॅन आहेत सर तुमचे.
का म्हणजे हात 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 लावू शकत नाही, हात लावू शकत नाही.
I am press I am press report.
एक एक मिनिट.
एक मिनिट, बूम चालू आहे, बूमवरती आपण बोलू.
मत क्या हुआ? अरे
सर, आम्हाला तुमची एक प्रतिक्रिया हवी आहे की आपण नाही, एक मिनिट,
अरे पहले अरे
प्रेस प्रेस.
शूट बंद कर, शूट बंद कर, शूट बंद कर.
अरे प्रेस ठीक है, बंद करना यार, क्या बात है बताना।
आर पी एफच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसमोर खुलेआम हा दलालीचा खेळ सुरू होता. जणू काही या दलालांबरोबर लागेबांधे असल्यासारखे सगळेच चिडीचूप. काही दिवसांनी कोकणवासियांचा जिव्हाळ्याचा असलेला गणेश चतुर्थी हा सण येतोय. त्याच्या चार महिन्यानंतरच्या बुकिंगच्या तारखा सोशल मीडियावरून व्हायरल होत आहेत. पण रेल्वेच्याच आशीर्वादानं सुरू असलेली ही दलाल सिस्टीम असताना खरंच गरज आहे का रांगेत वेळ फुकट घालवण्याची? पण यामुळे रीतसर तिकीट काढणाऱ्या सर्वसामान्य प्रवाशाला फटका बसतोय त्याचं काय? दलालांच्या सेटिंगमुळे तिकीटं दोन मिनिटात आरक्षित होतात आणि फक्त दोनशे रुपये एक्स्ट्रा दिले तर ती उपलब्ध होतात, याला जबाबदार कोण?
कोकण रेल्वे, कोकण रेल्वे म्हणजे कोकणी माणसाची अस्मिता, परंतु या कोकण रेल्वेला ग्रासलंय ते दलालांनी. आपण काही वेळापूर्वीच कोकण नावनं दाखवलेलं एक स्टिंग ऑपरेशन पाहिलं. या स्टिंग ऑपरेशनमध्ये दलालांनी कशा पद्धतीने कोकण रेल्वेला ग्रासलंय ते सुद्धा आपण पाहिलं. आज कोकण रेल्वेने प्रवास करत असताना जनरल डब्यातून प्रवास करणाऱ्या कोकणी माणसाला अक्षरशः किड्या मुंग्याप्रमाणे प्रवास करावा लागतोय. ही शोकांतिका आहे. या संपूर्ण गोष्टीवरती कधीही रिझर्वेशन मिळत नाही सर्वसामान्य कोकणी माणसाला. आता या सीटवरती बसून कुणी परप्रांतीय प्रवास करतोय की सर्वसामान्य कोकणी माणूस प्रवास करतोय, अर्थात हा प्रश्न जो आहे तो शोधाचा प्रश्न आहे. परंतु या सर्व गोष्टीवरती कुणीही राजकीय पक्ष आवाज उठवत नाही, ही खऱ्या अर्थानं कोकणी माणसाची शोकांतिका आहे. आता तरी निदान हे स्टिंग ऑपरेशन पाहिल्यानंतर भविष्यामध्ये जे कुणी राजकीय पक्षाचे लोकप्रतिनिधी असतील किंवा संबंधित अधिकारी असतील, वरिष्ठ अधिकारी असतील, हे तरी आता आवाज उचलतील अशी आमची अपेक्षा आहे. कॅमेरामन गौरव पाठारेसह साईनाथ गावकर, कोकण नाऊ, मुंबई.